या वर्षाचे दुसरे सूर्यग्रहण पितृपक्ष अमावस्येच्या दिवशी दोन October रोजी होणार आहे. सूर्यग्रहणाच्या दुसऱ्या दिवशीपासून नवरात्रोत्सव सुरू होत आहे. श्राद्ध, तर्पण किंवा पिंडदान हे सूर्यग्रहणाच्या मोक्ष कालानंतरच करावे असे मानले जाते. ज्योतिष पंचांगानुसार वर्षातील दुसरे सूर्यग्रहण दोन October दोन हजार चोवीस रोजी होणार आहे. या दिवशी सूर्यग्रहण रात्री नऊ वाजून चौदा मिनिटांनी सुरू होईल, जे पहाटे तीन वाजून सतरा मिनिटांनी संपेल. त्याचा एकूण कालावधी सुमारे सहा तास सहा मिनिटे असेल. हे सूर्यग्रहण अश्विन महिन्यात किंवा अमावस्या तिथीला होईल. या दिवशी पितृपक्षाची अमावस्या तिथी असेल. अमावस्येला सूर्य, पृथ्वी आणि त्यांच्यामध्ये चंद्र एका सरळ रेषेत येतात, तेव्हा चंद्रामागे सूर्य झाकला जातो, म्हणजे सूर्याला ग्रहण लागतं. या वर्षातील शेवटचे चंद्रग्रहण बुधवार अठरा सप्टेंबर रोजी होते. तर आता काही दिवसांवरच आता काही दिवसांवरच सूर्यग्रहणही होणार आहे. यावेळी पितृपक्षातच दोन ग्रहण होत आहेत. त्यापैकी एक चंद्रग्रहण आहे आणि वर्षातील दुसरे आणि शेवटचे सूर्यग्रहण दोन October रोजी सर्व पितृ अमावस्येला होणार आहे. हे ग्रहण एक कंकणाकृती सूर्यग्रहण असेल, जे रिंग ऑफ फायरचे दृश्य दर्शवेल. मंडळी, अशा स्थितीत एखादे काम करणे टाळावे. या काळात गर्भवती महिलांनी काही काळजी घेणे गरजेचे आहे. गर्भवती महिलांनी धार्मिक मान्यतेनुसार कोणती कामे टाळली पाहिजेत आणि कोणत्या प्रकारची खबरदारी घेणे आवश्यक आहे ते जाणून घेऊया. सर्वात सामान्य समजांपैकी एक म्हणजे गर्भवती महिलांनी सूर्यग्रहण पाहू नये. याशिवाय या काळात त्यांनी अत्यंत सावधगिरी बाळगणे आवश्यक आहे. हे खरे आहे की सूर्यग्रहणाच्या वेळी गर्भवती महिलांनी काही महत्त्वाच्या गोष्टी लक्षात ठेवल्या पाहिजेत. अशा परिस्थितीत सूर्यग्रहण काळात काय करावे आणि काय करू नये असा प्रश्न महिलांना वारंवार विचारला जातो. सूर्यग्रहणादरम्यान गर्भवती महिलांच्या आरोग्याबाबत अनेक प्राचीन समज आहेत, ज्यानुसार सूर्यग्रहण गर्भवती महिलांसाठी हानिकारक ठरू शकते. ज्योतिषशास्त्र देखील याचे समर्थन करते. असे मानले जाते, जर ग्रहण काळात गर्भवती महिलेचा किरणांच्या संपर्कात आला तर ते गर्भातील बाळाला हानी पोहोचू शकते. परंतु विज्ञानानुसार अद्याप या संदर्भात कोणतेही वैज्ञानिक परिणाम मिळालेले नाहीत. विज्ञान या समजुतींना पूर्ण मिथक मानते. तर ग्रहण काळात करावे काय? घरात अन्न शिजवलेले असेल तर ग्रहण काळात अन्न आणि पाण्यात तुळशीची पाने टाका, जेणेकरून ग्रहणाचा नकारात्मक परिणाम होणार नाही. यावेळी घराच्या मंदिरावर पांघरून घालावे. तसेच या काळात जास्तीत जास्त वेळ देवाची उपासना करण्यात घालवा. ग्रहण काळात घट्ट अन्न खाण्याऐवजी पाणी आणि फळांचे सेवन करण्याचा सल्ला दिला जातो, पण विज्ञान यास समर्थन देत नाही.
ग्रहण संपल्यानंतरच गरोदर स्त्रीने स्नान करावे असा सल्ला दिला जातो. या काळात महिलांनी कात्री, चाकू इत्यादी कोणत्याही धारदार वस्तूंचा वापर न करण्याचा सल्ला दिला जातो. असे मानले जाते की यामुळे मुलामध्ये काही शारीरिक विकृती निर्माण होऊ शकतात. सूर्यग्रहणाच्या काळात वातावरणातील बदलामुळे गर्भवती महिलेच्या आरोग्याला हानी पोहोचू शकते, त्यामुळे हे करणे टाळावे. भारतात हे ग्रहण दिसणार नसल्यामुळे ग्रहणाचे कोणतेही वेधादी नियम भारतातील लोकांनी पाळू नयेत. तसेच या ग्रहणाचे नैसर्गिक व राशी इत्यादींनुसार होणारे परिणाम ग्रहण न दिसणाऱ्या प्रदेशात विचारात घेऊ नयेत. तसेच ग्रहण न दिसणाऱ्या प्रदेशातील व भारतातील गर्भवती स्त्रियांनी देखील या दिवशी होणाऱ्या सूर्यग्रहणाचे कोणतेही वेदादी नियम पाळू नयेत. असे म्हणतात की ग्रहण काळात नकारात्मक ऊर्जा वाढते, त्यामुळे यावेळी कोणतेही शुभ कार्य करू नये. ग्रहण काळात सुईमध्ये धागा घालण्यास मनाई आहे. सूर्यग्रहण काळात अन्न शिजवू नका, कापण्याचे आणि सोलण्याचे काम देखील करू नका किंवा अन्न खाऊ नका. विशेषतः गरोदर महिलांनी यावेळी चाकू, कात्री किंवा कोणतीही तीक्ष्ण वस्तू वापरू नये. या वस्तू हातात देखील घेऊ नये. ग्रहण काळात प्रवास करणे देखील टाळावे. मंडळी, सूर्यग्रहण काळात पचनशक्ती कमजोर होते, त्यामुळे सूर्यग्रहण काळात अन्न खाल्ले जात नाही. ग्रहणाच्या वेळी स्वतःचे आणि विशेषतः गर्भवती महिलांनी ग्रहणाच्या सावलीपासून संरक्षण केले जाते. याशिवाय उपासना टाळा आणि मनात फक्त देवाचे स्मरण करा. वैदिक ज्योतिषशास्त्रानुसारही सूर्यग्रहण वृषभ, मिथुन, कर्क, सिंह, कन्या, वृश्चिक आणि मीन राशीच्या लोकांसाठी शुभ ठरू शकते. या काळात तुम्हाला काम आणि व्यवसायात प्रगती होऊ शकते. तसेच यावेळी नोकरदार लोकांना कामाच्या ठिकाणी नवीन जबाबदाऱ्या मिळू शकतात. तसेच कुटुंबातील सदस्यांकडून काही चांगली बातमी मिळेल. तुम्ही व्यवसायात खूप पूर्वी केलेल्या गुंतवणुकीचे तुम्हाला अचानक लाभ मिळू शकतात. सूर्यग्रहण मेष, तूळ आणि मकर राशीच्या लोकांसाठी शुभ ठरणार नाही. या काळात हे लोक एखाद्या गोष्टीबद्दल तणावग्रस्त असू शकतात. धनहानी होण्याची शक्यता आहे. यावेळी काही गोष्टींबद्दल मानसिक अस्वस्थता असू शकते. तसेच यावेळी आपण काळजीपूर्वक वाहन चालवावे, कारण अपघात होण्याची शक्यता असते. हे सूर्यग्रहण भारतात जरी दिसत नसले तरी अमेरिका, दक्षिण अमेरिका, अटलांटिक महासागर, ब्राझील, पेरू, चिली बेट, अर्जेंटिना, मेक्सिको, फिजी, अंटार्क्टिका या ठिकाणी दिसणार आहे.